ओके.
वहिनी रडताय का?
कुठे गेले होते जागायला तुम्ही?
सकाळी लवकर उठले, तुला काय?
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सो बरेच दिवसानंतर आपला व्लॉग येतोय, कंटिन्यू व्लॉग, कारण की 3-4 दिवस झाले व्लॉग नव्हते पडले, मध्ये मध्ये येत पण नव्हते व्लॉग. त्याचा प्रॉब्लेम असा झाला होता की 3-4 दिवसापूर्वी माझा झाला होता ॲक्सिडेंट, म्हणजे छोटा ॲक्सिडेंट झाला, जास्त असा मेजर ॲक्सिडेंट नाही. सो त्या ॲक्सिडेंटमध्ये माझी करंगळीचा जो मधला बोन आहे, मधला जो हाड आहे तो ब्रेक झाला. सो त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. सो मग ते ऑपरेशन करावं लागलं त्याचं आणि ते सळ्या टाकाव्या लागल्या. त्याच्यामुळे मग ब्लॉग माझा कंटिन्यू आला नाही आणि 3-4 दिवस तर माझ्याकडे कॅपॅसिटीच नव्हती की ब्लॉग बनवावा म्हणून. सो असा प्रॉब्लेम झाला तर मॅडम म्हणते नजर लागली म्हणून तुम्हाला सांगत होती असं नको तसं नको, पण मला नाही त्या गोष्टीवर विश्वास, कारण की नजर लागणं वेळ आली की ती गोष्ट होतेच आणि बडी बडी शहरों में छोटी छोटी बातें तो होती रहती है. सो आता गोळ्या खायच्या आहेत आणि कंटिन्यू 15 दिवस आणि एक महिनाभर रेस्ट, रॉड जे प्लेस केलेले आहेत ते काय काढणार नाहीत. सो एक महिनाभर कंटिन्यू मॅडम मला आता नाश्ता देणार आहेत. आज तिसरा का चौथा दिवस आहे, चौथा दिवस आहे मला वाटतं. 3 दिवस कंटिन्यू पोहे खाल्लेत आणि आज विचारलं आज तरी काय बनवत आहेत, तर आज पण म्हणतात कांदा पोहेच.
होय,
सो चौथ्या दिवशी पण कांदा पोहे खायचे, त्याच्यानंतर गोळ्या खायच्यात.
दुसरं काय?
सो असा माझा प्रॉब्लेम झाला तर सो सॉरी, माझा ब्लॉग लेट येत आहेत, पण आजपासून येतील कंटिन्यू, मी त्याचा प्रयत्न करेन नक्कीच. सो थोडंसं समजून घ्या. फवे वा वा वा, कधी कधी आजारी पडलेलं पण भारी वाटतंय, सगळं एकदम असं हातात येऊन मिळते. <laughs> सो काही जस्ट माझा नाश्ता करून झाला. मॅडम मी जरासं असं आहे ना काळा काळा दिसतोय, असं 2-3 दिवस कंटिन्यू झोपून आहे. सो तोंड असं सुजल्यासारखं झालं. जरा माझ्या तोंडाला पावडर लावता का हो? अरे आता माझ्या हातानं होत नाही म्हणून.
इथून लावतो आपण.
<laughs> हां, पण ते हात हलवायला ना सांगितलं त्याने. आज जर का हलवलं तर मग लगेच आतमधले रॉड हलतात आणि मग दुखतं ते.
पावडरच लावायची, बाकी काय नाही. फेस वॉश वगैरे करायचं नाही.
मग काय तुमचं आता ते खाऊन झालं की चला आता पावडर लाव थोडीशी मला आणि नट्टापट्टा लाली.
आ काजळाचा टिळा लावू असा बाबूला.
आता काय आणलं ते?
तुमच्या गोळ्या.
अरे यार
अरे यार काय जरा
कंटाळा आला आता मला ते बघूनच गोळ्या आता वैताग आला.
झाले, संपत आले, संपत आले आता. ठीक आहे, सांगते कुठली कुठली ते.
ते आता अशा गोळ्यांची त्या तोंड बघितली तरी मला राग येतोय आता. 3 दिवस खाल्ल्या भरपूर झाल्या त्या, आता 15 दिवस कंटिन्यू खायच्या म्हटलं डोक्याला ताप आहे. घ्यायचे ते इथे काढ ना.
स्ट्रॉंग तीच काढते.
ओके.
एवढ्या गोळ्या फक्त मी दिल्या होत्या लोकांना फार्मासिस्ट म्हणून, आज मला खायला लागतात एवढ्या.
म्हणून तुम्हाला खायला वेळ लागतात, दिल्यात लोकांना म्हणून.
लोकांना द्यायला बऱ्या वाटतात त्या, आपण स्वतः खायला नाही बरोबर वाटत.
लोकांना जबरदस्ती नाही, हे घ्या हे घ्या.
जबरदस्ती. अहो हे पण घ्या, अहो 3 दिवसाच्या खा, 5 दिवसाच्या खा. ते आठवड्यातून एकदा आहे, वन्स अ वीक आहे. हां ती द्या, जेमकाल पण द्या.
ठीक आहे. पेट
हां ये म्हटल्यावर लगेच आलीस, पिशव्या पिशव्या घेऊनच आलीस एकदम.
किती वेळ? माझा डबा घेऊन आले मी.
काय इथे भेटणार नाही.
वहिनींना त्रास नको ना.
काय आणलंय पण?
आहेत घर का नाही? काय काय आणलंय ग पिशवीतून?
अयो, तरी म्हटलं मी काहीतरी विसरली.
हां तरी म्हटलं कशी आलीस एवढ्या चांगल्या बुद्धीने, काय विसरलीस?
मी म्हणते काहीतरी मला आणायला सांगितलं लॅपटॉप.
विसरलीस?
हो.
मग काय माझा नेतेस आता?
नाही, मी माझा आणलाय, तुमचा लॅपटॉप.
तर मित्रांनो आता झाला जेवायचा टायमिंग आणि जेवणात मी बघूनच शॉक झालो, कारण की मी तर आहे आजारी पेशंट. मग आज आहे इकडे गाजर, पालेभाजी, शेपूची भाजी, त्याच्यानंतर इकडे अंडा, आज सगळं मिक्स आहे. अरे बापरे, हे मासे पण आले गावाकडून.
नाही ते मला
तुम्हाला आहे? मग मी पण खातो एक मासा, काय होत नाही. मला पण देता एक मासा, पण ते पचरलं तर जखम नको, चालतात, लवकर बरे होईल.
घ्या ना. मग राहू दे म्हणा. नाही चालतात, छोटा घ्या मग.
<laughs> प्रोटीन आहे त्याच्यात.
मग काय झालं?
सो गाईज आता आम्ही निघतोय डॉक्टरकडे जायला, ड्रेसिंग करायला. इथून 15 किलोमीटर आहे.
माणसं किती आहेत ते दाखव.
सो माझी जखम एवढी मोठी आहे आणि केअरटेकर एवढे आहेत सगळे. एक केअरटेकर
अजून एक किलोमीटर.
अजून इथे एक
तिकडे पुढे गेला आहे. सो असे आम्ही टोटल 5 जणं चाललो आहे. माझे केअरटेकर आहेत हे एवढे सगळे. सो डॉक्टरला आता बघणार आहेत कशी ड्रेसिंग चेंज करतात, काय करतात, आणि मला बोंबटताना बघायची आहे त्यांना.
म्हणजे नेक्स्ट टाइम आम्ही करू, एवढ्या लांब जायची गरज नाही.
<laughs>
रात्री 10 वाजता थंडी पडते.
रात्री 10 वाजता थंडी पडते,
इधर लाना रे, तेरा पगार नहीं मिलेगा तेरे को.
ऊन जोरात आहे.
ए उघड ना. मैं नहीं उधर जाऊंगी, उधर से जाओ, उधर ऊन है.
काय हे उघडच होता, लॉक नव्हती गेली गाडी.
नव्हती
छत्री छत्री
हा तू छत्री घेऊन ये मागणं.
केली होती मी काल लॉक केली स्वतः.
नाही नव्हती लॉक.
आयु पाय दिल्यात मध्ये.
सगळं आहे काय बघ गाडीत, गाडी अनलॉक होती,
चला हेच नाही.
तुम्हीच लॉक अनलॉक ठेवली होती हो काय?
मी नाही.
हे येस, मला माहितच नाही.
आहे काय?
इकडे एक लागेल श्रुतीच्या इथे.
आता तुझी
अहो श्रुतीच्या इथे लागेल, ऊन आहे.
ए चल, ऊन जसा ऊन येईल तसा फिरवायचा. तो पडेल त्यांच्यासाठी कवा कशा तो.
तो
कशा तो
तनुजा.
ती जॅपनीज बोलायला लागल्या.
आज ट्रॅफिक कसली पण एवढी.
सिग्नल बंद आहे.
कुठे गेले होते जागायला तुम्ही?
सकाळी लवकर उठले, तुला काय?
जागरण करून आले. ट्रॅफिक पण बघ आज काय आहे ती, फुल ट्रॅफिक आहे.
चला, पेशंटला कशाला आणलंय?
तुम्ही झोपा गाडीत तोपर्यंत, मी ड्रेसिंग करून येतो.
चल.
झाला केला का तुझ्या नट्टापट्टामुळे उशीर झाला, तू हातच लावलेस.
माझा नाही, वहिनींचा.
सो गाईज आमचे डॉक्टर गेले निघून.
मॅक्स कुठं आहे?
सो गाईज, चला आपण आता जाऊया मॅक्सला.
वरती आहे ना. आई झालं दीदी, युटर्न मारून यायला लागेल.
सागरला आमच्या शॉपिंग करायची आहे ना सागर?
ए चल, मला नाही बाबा शॉपिंग करायची.
मग कोणाला शॉपिंग करायची आहे? श्रुतीला.
मी तुला घेऊन जातोय. मला भाडं, मला माझा गाडीचं रेंट पाहिजे.
श्रुतीला शॉपिंग करायची आहे.
रेंट म्हणजे एक
माझं काय नाही, माझं
हा काय
टी शर्ट.
ऑफिस संपलं आता एक महिनाभर.
येस सर, काही चालू झालेलं आहे खरेदी. हे काय हे दीदी, हे तू ह्या प्राईजचं घेणार?
नाही ना.
ही प्राईज,
हा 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 बजेट तेवढाच आहे माझा आता.
हे ही प्राईज.
खाली घालवलास माझा बजेट.
थांब, तुला मी दाखवतो ना त्या प्राईजचं घे ना काहीतरी. एक मिनटं दीदी, हे पण हे वर्थ आहे.
काय
It's worth.
नको, पण माझ्याकडे आहे, मी घेतलंय, मी घेतलंय.
What you want to check it. मग तुला काय पाहिजे आता? आईच्या गावात बाईनी तर पिशवीच काढले.
हे बघ,
दीदीसाठी स्पेशल.
पिशवी बाई साहब, ये तो पिशवी आ गया
अरे घे तुझं, घे, तुझा नवरा आलाय सोबत.
मला काही घ्यायचं नाहीये.
है इधर.
अरे तुझा नवरा आलाय सोबत.
इधर तो पिशवी आ गया है. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. काहे लेना है आपको? हे काय दीदी घेतीस? ही प्राइस तुझ्यासाठी बरोबर नाही. अलाउड नाही.
अलाउड नाही.
ओके. तर गाईज, आम्ही आलो मॅक्सला आणि मॅक्सला व्हिडिओ शूट करायला अलाउड नाही आहे, तरी पण मी करतोय. ठीक आहे. तर गाईज, आता दीदीची शॉपिंग झाली आहे. दीदी शॉपिंग दाखव किती झाले. दीदी दाखव ना दीदी शॉपिंग. तर गाईज, मॅक्सला आलो, मॅक्सला आलो आणि दीदीनी शॉपिंग केला. दीदी दाखव ना जरा शॉपिंग. मला कसं, मला दाखव ना, मला कसं तरीच होत आहे.
अरे जायला कुठून नाही तू?
शिवाय तुमची पिशवी कुठं आहे?
मी मुंबईला
अरे यार,
काय तुला तुझी कुठे गाडी लावलेली आहे ती तुला कळत नाही का?
मला तर सगळं माहिती असतं. तू मला तर नडू की नको.
काय माहिती आहे तुला? कोणला?
मला लेट झाला. काय झालं? 2 वाजताच बोलवलं ना मी.
आलो होतो 2:15.
हो का? मग सुरुवात.
मी OT मध्ये होतो.
नुसतं करू.
फिरवा थोडस. ओके.
वहिनी रडताय का?